सकाळचे सहा वाजलेत. सुंदर अशा प्रभात काळी आम्ही नदीच्या या पात्रामध्ये स्नान केलेलं आहे. आज परिक्रमेचा पाचवा दिवस आहे आणि सियाराम बाबा आश्रमात रात्री मुक्कामी होतो आणि सकाळी इथे स्नान वगैरे आटोपून मैयाची आता आरती वगैरे केली आम्ही. हे पहा, अशा प्रकारे पूजा मांडलेली असते आणि पूजाची आरती झाल्यानंतर आता आम्ही <clears throat> पुढील प्रवासासाठी निघणार आहोत. हे पहा, आकाशात चंद्र दिसतोय अजूनही. काल पौर्णिमा असल्यामुळे उशिरापर्यंत आकाशात चंद्र दिसत आहे. नुकतंच आता पक्ष्यांच्या किलबिलाटही झाडांवर ऐकायला येत आहे. सुंदर असं वातावरण आहे. अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये या मैयाच्या घाटावरती आम्ही पूजा वगैरे आटोपलेली आहे आणि या पात्रामध्ये स्नान केल्यानंतर खूपच आल्हाददायक आम्हाला वाटले. हे पहा, इथे सियाराम बाबाचं मंदिर आहे घाटाच्या वरतीच. समाधीस्थान. दोन वर्षापूर्वी आम्ही इथे आल्यानंतर त्यांचं दर्शन घेतले होते, पण गेल्याच वर्षी त्यांनी देह ठेवला. आता त्यांचं समाधीस्थान आहे. बघा, ते इथे पाण्यामध्ये छोटे छोटे मासे सुद्धा आता आपल्याला दिसतील. हे बघा,
नर्मदा मैया की जय. नर्मदे हर.
हे बघा मासे कसे दिसत आहेत.
नर्मदे हर. काल आम्ही चुकलो होतो.
छोटे छोटे मासे.
आम्हाला दोन रस्ते होते, तर आम्हाला कळत नव्हतं इकडं जायचं का इकडं जायचं. त्यामुळे आम्ही तीन वेळा म्हटलं की नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर पटकन एक कोणीतरी तिकडून एक बाबाजी आला, म्हणजे मुलगाच होता एवढा, जास्त असं वयस्कर नव्हता. त्यांनी सांगितलं की मैया ह्या बाजूनी जावा. आम्ही आवाज दिला तीन वेळा की कुणी तर कुणी येताना आम्हाला रस्ता दाखवतो. मैयाजीचं खरं हे चमत्कारच आहे.
हे बघा.
बोलो जरा. कोई ए?
नहीं आती.
हे देखो.
तुम्हारी भाषा नहीं आती.
हमारी भाषा आ जाए.
हे बघा, मासे बघा कसे दिसतात पाण्यामध्ये.
सियाराम घाट है. सियाराम घाट में बाबा चले गए, पण
पैसे नाही आणले ना मी टाकले.
सुंदर असे मासे दिसतात बघा.
बाबा की आत्मा यही है.
हा.
बाबा की मट्टी चली गई पण बाबा की आत्मा यही है.
हा, बोलते मी.
हाँ, सियाराम बाबा, सियाराम बाबा का घाट है.
बोल.
सियाराम बाबा गए नहीं, सियाराम बाबा यही है. सियाराम बाबा की आत्मा यही है. सियाराम बाबा का घाट है ये.
हे बोलती सियाराम बाबा जरी गेले तरी सियाराम बाबा इथं आहेत घाटामध्ये.
नर्मदा मैया यही है, उनकी आत्मा यही है.
हे आत्मा सियाराम बाबाची इथं आहे. एवढं सियाराम बाबाला मानतात ते.
और वापसी आएंगे. इधर
हे बघा, केवढी श्रद्धा, अपार श्रद्धा सियाराम बाबांच्या वरती.
घाट पावागढ़
हा,
या माताजी
आएंगे वापस.
सियाराम बाबा आता नवीन जन्माला आले असतील आणि परत येतील असे इथल्या जी भाविक आहेत, भाविक गणातलं इथले रहिवासी आहेत, त्यांची असं मान्यता आहे की परत येतील ते.
सांगतायत सियाराम गेले तरी इथे जरी सियाराम गेले तरी त्यांचा आत्मा इथेच आहे असं त्यांचं मत आहे.
एवढं ते मानतात.
अपूर्व श्रद्धा या संतांच्या ठिकाणी दिसून येते. काल प्रवासामध्ये आम्हाला थोडा उशीर झाला इथे या आश्रमात पोहोचायला. रस्त्यामध्ये खूप असं घाट होता मोठा, असं डोंगराचं कोरून जसं काढलेला रस्ता होता डोंगरातून. अत्यंत जरा भीतीदायक वातावरण होतं, पण तरीसुद्धा मैयाने आम्हाला इथपर्यंत व्यवस्थित पोहोचवलं. एका ठिकाणी तर आम्हाला रस्ता समजत नव्हता, दोन रस्ते होते, कोणत्या रस्त्याने जावं कळेना. त्यावेळेला तीन वेळा आम्ही आवाज दिला आणि एक बाबाजीने आम्हाला रस्ता दाखवला. ही मैयाची कृपा असते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आहेत का पैसे? नारळ सोडा आपला नारळ सोडायचं. माझ्याकडे मी आणले नाहीत ग, नाही तर मी लगेच घेऊन येते. पैसेच आणले नाही.
सियाराम बाबा आश्रम घाटावरती आंघोळीला आले आणि हे पाण्यामध्ये असे मासे दिसतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तेलिया भट्टान येथून सियाराम बाबांच्या आश्रमातून निघाल्यानंतर पुढे चालत आल्यानंतर जवळजवळ आम्ही चार पाच किलोमीटर चालत आलो आहे, पण कुठेच आम्हाला भोजनासाठी आश्रम लागला नाही. तहान खूप लागली होती म्हणून रस्त्यात एका माताजींच्या घरी आम्ही पाणी मागितले आणि त्यांना भोजनासाठी विचारले तर त्यांनी घरात बोलवून आम्हाला हे बघा असं सुंदर छान असं जेवण दिले.
अं, भेंडीची भाजी, चपाती आणि हे काय पुरी, सजोरी, अं, चिवडा, शेव, असं उत्तम असं प्रकारचं जेवण आम्हाला दिलं आहे.
नहीं संजोरी,
आणि हे बघा या माताजी आहेत. <laughs> हे बघा किती छान आहेत, अगदी म्हणजे हसत मुखाने त्यांनी आमचं स्वागत केलं.
छाट भी छे, छाट ले ले.
हम्म. सुंदर असं छान भोजन आम्हाला मिळालंय मैयाच्या कृपेमुळे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चौहान यांच्या घरी जेवण केल्यानंतर, भोजन प्रसादी घेतल्यानंतर आम्ही रोडला लागलो आणि चालत पुढे आलो. दोन तीन किलोमीटर अजून लेपा आहे, तीन किलोमीटर लेपा अंतर आहे. तरी पण आता थकल्यामुळं आम्ही इथे रोडलाच लिंबाच्या या झाडाखाली विश्रांतीसाठी बसलेलो आहे. शेजारी वडाचं झाड आहे खूप मोठं, सुंदर अशी सावली आहे, गारवा मिळतोय शरीराला. चालून चालून थकल्यामुळं छान वाटतंय सावलीत बसायला. आमच्या ह्या अनिताताई बसल्यात, हे बघा, त्यांच्या पायाला सुद्धा फोड आलेले आहे, त्यामुळे त्यांना जरा त्रास जाणवतोय, पण मैया करून घेते, त्रास सहन करण्याची शक्ती देते.
नर्मदे हर.
इथे बघा शेत असं नांगरून ठेवलेलं आहे, काहीतरी पेरणी करणार असतील. पलीकडे कापसाची बा झाडं आहेत पूर्ण, आणि इकडे पण आहे बघा समोरच पूर्ण हा कापूस आहे.
इकडे पण आहे कापसाची.
झाडं हिरवीगार आहेत आणि कापूस फुटलेला आहे बघा, त्याला बोंड फुटलेले आहेत. अशा प्रकारे निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे एम पीमधील ही गावं नर्मदा मैयाची काठाची परिक्रमेमध्ये आपल्याला त्यांचं आनंद घेता येतोय. अशा प्रकारे आम्ही आता इथे विश्रांती करून पुढील प्रवासाला जात आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा असे प्रवासीसुद्धा एक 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 असे पुढे मागे पुढे मागे येतच असतात. नर्मदे हर, नर्मदे हर. चौहान यांच्या घरी जेवण केल्यानंतर, भोजन प्रसादी घेतल्यानंतर आम्ही रोडला लागलो आणि चालत पुढे आलो. दोन तीन किलोमीटर अजून लेपा आहे, तीन किलोमीटर लेपा अंतर आहे. तरी पण आता थकल्यामुळं आम्ही इथे रोडलाच लिंबाच्या या झाडाखाली विश्रांतीसाठी बसलेलो आहे. शेजारी वडाचं झाड आहे खूप मोठं, सुंदर अशी सावली आहे, गारवा मिळतोय शरीराला. चालून चालून थकल्यामुळं छान वाटतंय सावलीत बसायला. आमच्या ह्या अनिताताई बसल्यात, हे बघा, त्यांच्या पायाला सुद्धा फोड आलेले आहे, त्यामुळे त्यांना जरा त्रास जाणवतोय, पण मैया करून घेते, त्रास सहन करण्याची शक्ती देते.
नर्मदे हर.
इथे बघा शेत असं नांगरून ठेवलेलं आहे, काहीतरी पेरणी करणार असतील. पलीकडे कापसाची बा झाडं आहेत पूर्ण, आणि इकडे पण आहे बघा समोरच पूर्ण हा कापूस आहे.
इकडं पण आहे कापसाची.
झाडं हिरवीगार आहेत आणि कापूस फुटलेला आहे बघा, त्याला बोंड फुटलेले आहेत. अशा प्रकारे निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे एम पीमधील ही गावं नर्मदा मैयाची काठाची परिक्रमेमध्ये आपल्याला त्यांचं आनंद घेता येतोय. अशा प्रकारे आम्ही आता इथे विश्रांती करून पुढील प्रवासाला जात आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा असे प्रवासीसुद्धा एक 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 असे पुढे मागे पुढे मागे येतच असतात. नर्मदे हर, नर्मदे हर.